तनपुरे फॅमिलीनी त्यावेळेस आमचं पालकत्व घेतलं. आम्ही तिथे छोटंसं दुकान सुरू केलं वडिलांनी आणि त्याच्यातून आज आम्ही इतके मोठे झालो. आमच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं, रोजच्या व्यावसायिक याच्यातनं आमचं एक आद्य कर्तव्य आणि आमची एक जबाबदारी समजून आम्ही ह्या कारखान्यासाठी हा पुढं हात केला आणि साहेबांना आम्ही आमच्याकडनं एक फुलना फुलाची पाकळी, एक खारीचा वाटा म्हणून मी म्हणतो की त्या कारखान्याची ती जी यंत्रांची घरघर आहे ती पुन्हा चालू व्हावी. आणि ते म्हणजे आम्ही ऐकलेल्या त्या आहेत की दादांनी चणे फुटाणे खाऊन ते जायचे आणि ते शेअर्सचे पैसे त्यांनी गोळा केले. जागोजागी ते पिठलं भाकरीबरोबर घेऊन जायचे आणि त्याच्यातनं शेअर्सचे पैसे गोळा झाले. आणि त्यांनी जी शिकवण आम्हाला दिली की ज्या मातीतनं आपण मोठं झालो आहे त्या मातीचं आपण देणं लागतो. भूमिपुत्र हे फक्त नावाला नसतं, भूमिपुत्र फक्त मागण्यासाठी नाही आहे, भूमिपुत्रांनी दिलं पण पाहिजे.
गेल्या काही दिवसांपूर्वी राहुरी येथील बहुचर्चित तनपुरे कारखान्याची निवडणूक पार पडली. या निवडणुकीनंतर अरुण तनपुरे यांनी या पूर्ण कारखान्याचा कारभार त्यांच्या हाती आला. कारखाना निवडणूक झाली, मात्र तो कारखाना सुरू कसा होणार याबाबतही अनेक शंका उपस्थित होत्या. मात्र कष्टाने आणि त्यांच्या कष्टाला फळ आलं आणि त्यानंतर हा कारखाना अखेरीस काही दिवसांनी आता सुरू होणार आहे. मात्र या कारखान्यावरती जे कर्ज आहे त्याबाबत देखील अद्याप बरंचसं शासन स्तरावरती पाठपुरावा चालू आहे. मात्र या कारखान्याला कुठेतरी फुल न फुलाची पाकळी आपली देखील मदत व्हावी या हेतूने भूमिपुत्र असलेले विजय सेठी हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून त्यांनी फुल न फुलाची पाकळी एक अशी मदत या कारखान्यासाठी केलेली आहे. आपल्यासोबत सेठी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आज अरुण तनपुरे आले होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली. तुम्ही एक कारखान्यासाठी एक ॲज अ भूमिपुत्र म्हणून तुम्ही एक छोटीशी मदत केलेली आहे, नेमकं काय भावना सांगत?
भूमिपुत्र म्हणून तुम्ही म्हणता तर ते मी मदत नाही म्हणणार, ते आमचं कर्तव्य आहे की जर या मातीमधनं आम्ही जन्माला आलो आहे आणि या मातीने आम्हाला मोठं केलं आहे तर एक परिवारामध्ये जसं एखादा आपला सदस्य आजारी पडतो तर असा आमचा हा रा बा डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे कारखाना आजारी पडला तर त्या आजारी पडलेल्या कारखान्याला पुन्हा जुनं वैभव प्राप्त व्हावं त्या दृष्टीने ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि माझ्यासारखे जे अनेक उद्योजक, व्यापारी, सर्व्हिस करणारे जे या मातीतनं मोठे झालेत त्यांनाही मी आव्हान करेत की आज आम्ही सेठी परिवाराच्या वतीने, माझ्या वडिलांचं नेहमी म्हणणं असायचं, आता काही काळापूर्वी ते स्वर्गवासी झाले, ते म्हणायचे की विजू, ह्या कारखान्यावर तर जे वैभव आपण पाहिलं आहे म्हणजे एक कपड्यानिशी ते इथं आलेले आणि आज परमेश्वर कृपेने त्यांच्या आशीर्वादाने या राहुरी फॅक्टरी परिसरातील सगळ्यांच्या सपोर्टमुळे तनपुरे फॅमिलीनी त्यावेळेस आमचं पालकत्व घेतलं. आम्ही तिथे छोटंसं दुकान सुरू केलं वडिलांनी आणि त्याच्यातून आज आम्ही इतके मोठे झालो. आज आमचे परदेशामध्ये व्यवसाय आहे, भारतामध्ये व्यवसाय आहे. हे करत असताना मग ती वडिलांचे शब्द नेहमी आठवतात की या कारखान्याला पुन्हा ते वैभव आणि ते दिवस प्राप्त होण्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. तर ती मी मदत नाही म्हणणार, माझी जबाबदारी आहे ती, आणि माझ्यासारख्या अनेक मित्रांनी ती जबाबदारी पार केली पाहिजे. सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे की आज आमचा हा कारखाना जे भव भव्य दिव्य होता त्याचे पुन्हा ते दिवस प्राप्त व्हावेत, अशी सगळ्यांना मी आव्हान करेल की आपण या कारखान्यासाठी सगळ्यांनी उभं राहायचे, मदत म्हणून नाही तर आपली जबाबदारी म्हणून, की राहुरी कारखान्याचं गतवैभव पुन्हा प्राप्त हो आणि सुजलाम सुफलाम असा हा आपला कारखाना डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे कारखाना पुन्हा हो, हीच आमची इच्छा, मदत म्हणून नाही.
आपण बघितलं तर वडीलधाऱ्यांचा शब्द जो की पाळला जात नाही, लोक अनेक आश्वासनं दिले जातात, विसरूनही जातात. मात्र कुठेतरी तुम्ही वडिलांची ती इच्छा होती, ती इच्छा आज पूर्ण केली. माणूस मदत करताना विचार करतो, मात्र एक कोटीची मदत त्या कारखान्यासाठी म्हणजे कुठेतरी खूप मोठे मनाचा मोठेपणा मानला जातो. ही वडिलांची शिकवण आज तुम्ही पुढे घेऊन जाताय, काय सांग?
एक कोटी रुपये आज आम्ही एक ठेव म्हणून विना बिना व्याजाची ठेव आपण ज्याला म्हणतो ती आपण कारखान्याला देऊ केलेली आहे. अरुण साहेबांनी ती स्वीकारली, त्याबद्दल आम्ही फार स्वतःला भाग्यवान समजतो की आम्ही काहीतरी करू शकलो. आता ठेव मग पैसे देणे किंवा आपल्या रुटीनच्या व्यवसायातनं कुठल्याही व्यावसायिकाकडे पैसे पडून नसतात आणि ज्याच्याकडे पैसे पडून असतात तो व्यावसायिक नसतो.
बरोबर.
तर आम्ही पण आमच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं, रोजच्या व्यावसायिक याच्यातनं आमचं एक आद्य कर्तव्य आणि आमची एक जबाबदारी समजून आम्ही ह्या कारखान्यासाठी हा पुढं हात केला आणि साहेबांना आम्ही आमच्याकडनं एक फुलना फुलाची पाकळी, एक खारीचा वाटा म्हणून मी म्हणतो की त्या कारखान्याची ती जी यंत्रांची घरघर आहे ती पुन्हा चालू व्हावी आणि त्याच्यातून आपल्या परिसरातील शेतकरी, कामगार सगळ्यांचे चांगले दिवस यावेत, त्या शाळा चालू व्हाव्यात, राहुरी पब्लिक स्कूल नावाजलेली school, engineering college, nursing home अशा अनेक एक ना अनेक संस्था या कारखान्याच्या संलग्न सुरू होत्या. परंतु आज दिवस वाईट आहेत, ठीक आहे, ते वाईटाचा विचार नाही करायचा, जस्ट let it be. आणि पुढे चालून सगळ्या कारखान्याच्या डायरेक्टर्सना, अरुण साहेबांना, तनपुरे परिवारांना आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना सगळ्यांनाच शुभेच्छा असतील की हा कारखाना मोठा व्हावा, पुन्हा ते दिवस प्राप्त व्हावेत आणि आम्ही येऊन आमच्या डोळ्यांनी पाहावं आणि आमचे पूर्वज जे स्वर्गवासी आहेत, आमचे वडील आहेत, आमचे आई आहेत, ज्यांनी सगळ्यांनी त्या कारखान्याचं भवितव्य वैभव पाहिलेलं आहे ते पुन्हा आम्हाला पाहायला भेटावं.
सहकार सम्राट म्हणून आपला जिल्हा ओळखला जातो. कुठंतरी कारखानदारी जे आहे तर कारखाना अनेक कारखाने हे तोट्यात आहेत, त्यांना अनेक आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. ज्या पद्धतीने तुम्ही एक पूर्ण फुलाची पाकळीची मदत केलेली आहे, तर इतरांना, समाजाला एक काय आव्हान करणार या कारखाने सुरू होण्यासाठी?
कारखाना सुरू होण्यासाठी निश्चितच आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि आपण आपल्या परीने ज्या काही आपण जितकी कॅपॅसिटी आपली आहे त्याच्याप्रमाणे आपण कारखान्यासाठी आपण एक सपोर्ट केला पाहिजे. मदत किंवा दान वगैरे असा प्रकार नाही आहे. सपोर्ट करून जसं आपण भागभांडवल, जसं दादांनी त्या काळामध्ये भागभांडवल उभं केलं, ते म्हणजे आम्ही ऐकलेल्या त्या आहेत की दादांनी चणे फुटाणे खाऊन ते जायचे आणि ते शेअर्सचे पैसे त्यांनी गोळा केले. जागोजागी ते पिठलं भाकरीबरोबर घेऊन जायचे आणि त्याच्यातनं शेअर्सचे पैसे गोळा झाले. त्याच प्रकारे, आणि मला खात्री आहे आपल्या तालुक्यातनं अनेक मोठमोठे नेते, मोठमोठे नेते नाही म्हणणार, मोठमोठे उद्योजक झालेले आहेत, मोठ्या मोठ्या पदांवरती लोक काम करतात आणि ते निश्चित याला म्हणजे या माझ्या आव्हानाला साथ, या जी साथ घालतोय त्यातला सपोर्ट करतील आणि कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी पुढे येतील.
एक शेवटचा प्रश्न, मग तुम्ही थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी बोलताना एक जुनी आठवण सांगितली, थोडेसे भावूक झाले होते, कुटुंबियाची आठवण, वडिलांची आठवण, नेमकं काय प्रसंग होता तो?
वडिलांची आठवण आता <clears throat> वडील ज्यावेळेस आजारी होते आणि आम्ही इथेच त्यांनी त्यांचा शेवटचा वेळ राहुरीमध्येच घालवला. आम्ही पुण्याला शिफ्ट झालेलो आज पंचवीस वीस वर्षापूर्वी, परंतु त्यांनी त्यांचा शेवटचा वेळ घालवला. त्यावेळेस आम्ही मंदिर आहे इथं राहुरी फॅक्टरीवरती, त्या मंदिरावरती त्यांना घेऊन गेलो आणि येताना त्यांनी एकच मला सांगितलं की विजू, जेव्हा कधी तुमची परिस्थिती निर्माण होईल, आपण काहीतरी कॅपॅसिटी कॅपेबल आहोत, तर या कारखान्यासाठी काहीतरी करा. ह्या कारखान्यावरती ते दिवस पुन्हा आणण्यासाठी म्हणून कुठेतरी उभे राहा आणि ते करण्याचा मी प्रयत्न केला आहे. स्वर्गवासी पवनकुमार सेठी, आमची आई चंद्रमोहिनी सेठी, आणि त्यांनी जी शिकवण आम्हाला दिली की ज्या मातीतनं आपण मोठं झालो आहे त्या मातीचं आपण देणं लागतो. भूमिपुत्र हे फक्त नावाला नसतं, भूमिपुत्र फक्त मागण्यासाठी नाही आहे, भूमिपुत्रांनी दिलं पण पाहिजे. जर तो भूमिपुत्र केपेबल आहे ना, तर त्यांनी निश्चित आपल्या परिसरासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी काही ना काही देणं तो लागतो आणि त्याच भावनेमधनं आम्ही हे आज सगळं केलेलं आहे.
नक्कीच तनपुरे कारखाना पुन्हा एकदा सुरळीत सुरू व्हावा यासाठी समाजाने देखील काहीतरी देणं लागतं. एक फुल ना फुलाची पाकळी अशी मदत सर्वांनी करावी असं आवाहन उद्योजक विजय सेठी यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत Praveen Suravase, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.